ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. सामाजिक, धार्मिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात मदतीचा हात देणारा व स्वतःला झोकून देऊन काम करणारा व्यक्ती म्हणजेच माजी नगरसेवक chidanandvanarote यांचे दिनांक 20 जून रोजी आकस्मिक निधन झाले. त्यांच्या या निधनाने वीरशैव लिंगायत समाजात खूप मोठी पोकळी निर्माण झाली. त्यांना आदरांजली वाहण्यासाठी दिनांक 22 जून रविवार महावीर सांस्कृतिक भवन येथे श्री आजोबा गणपती ट्रस्ट, श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी, मध्यवर्ती बसवेश्वर जन्मोत्सव महामंडळ, महेश कोऑपरेटिव्ह बँक व सोलापूर पांजरापोळ यांच्या वतीने शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी सामाजिक, राजकीय व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी chidanandvanarote यांच्यासोबतच्या आठवणींना उजाळा दिला. याप्रसंगी शिवपुत्र अप्पाजी, जगदीश पाटील, बाळासाहेब भोगडे, नरेंद्र गंभीरे, सिद्धाराम चाकोते, मल्लीनाथ शाबादी, शंकर पाटील, प्रकाश वाले, गुरुराज माळगे, विजय शाबादे, नागनाथ पाटील, राजाभाऊ रोडगीकर, युवराज भरटे, प्राध्यापक गजानन धरणे, सौराज येरटे, दीपक आलुरे यांनी शोकसंदेश व्यक्त करीत कैलासवासी chidanandvanarote यांना श्रद्धांजली वाहिली. सर्व उपस्थित मान्यवर व विविध संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी 2 मिनिट स्तब्ध उभे राहून कैलासवासी chidanandvanarote यांना श्रद्धांजली वाहिली. vanarote परिवारातील सर्व सदस्यांनी उपस्थित सर्व क्षेत्रातील मान्यवर, विविध संस्थेचे विश्वस्त, सदस्य, राजकीय व्यक्ती यांचे chidanandvanarote यांच्यावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचे आमच्या परिवारावर कोसळलेल्या या दुःखात सहभागी होऊन आधार दिल्याबद्दल ऋण व्यक्त केले.
ಬಂದರು ಅದ ಹೆಸರಿಗೆ ಧಕ್ಕೆ ಹಚ್ಚಲಾರ್ದನ ಅವರ ಸುಪುತ್ರರು ಮುಂದೆ ಅವರ ಕೆಲಸ ಒಯ್ತಾರ ಅನ್ನೋ ವಿಶ್ವಾಸ ಅವರಲ್ಲೈತಿ. ಖರೆ ನಮ್ಮ ಸಮಾಜದೊಳಗ ಎಂದೂ ಯಾರೂ ಸತ್ತಿಲ್ಲ, ಹುಟ್ಟಿಲ್ಲ. ಸತ್ತಾವ್ ಗುರು ಅಲ್ಲ, ಗುರು ಅಲ್ಲ, ಅತ್ತಾವ್ ಶಿಷ್ಯ ಅಲ್ಲತ್. ಅಂದ್ರೆ ಎಂದೂ ಯಾರೂ ಸಾಯ್ತಿರಂಗಿಲ್ಲ, ಆತ್ಮ ಸ್ವರೂಪದಲ್ಲೇ ಕಾಯಂ ಇರ್ತಾರ. ನಾಯಂ ಆತ್ಮ ಹನ್ಯತೆ ಹನ್ಯಮಾನೇ ಶರೀರೇ. ಶರೀರ ಸಾಯ್ತತೆ ವಿನ ಶರೀರದ ಒಳಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಆತ್ಮ ಏನೈತಲ್ಲ ಅದು ಎಂದೂ ಸಾಯುವುದಿಲ್ಲ. ವಾಸಾಂಸಿ ಜೀರ್ಣಾನಿ ಯಥಾ ವಿಹಾಯ ನವಾನಿ ಗೃಹ್ಣಾತಿ ನರೋಪರಾಣಿ ತಥಾ ಶರೀರಾಣಿ ವಿಹಾಯ ಜೀರ್ಣಾನಿ ಅನ್ಯಾನಿ ಸಂಯಾಂತಿ ನವಾನಿ ದೇಹಿ ಅಂತ ಗೀತಾ ಹೇಳ್ತತೆ. ಹೆಂಗ
आणि गोंगे अप्पा एक होते, असे चौघजण होते. त्या ठिकाणी विवाह जमत असताना थोडंसं तुटण्याच्या प्रसंगावर आलं. तर त्या पोराला विचारले, नवरदेवाला विचारले, अरे बाळा काय झालं म्हटलं, तू का म्हणजे चांगली मुलगी आहे, लग्न का करून घेत नाहीस? मला 8 तोळे सोनं पाहिजे, त्यांनी 5 तोळे सोनं घालता म्हणतात. मला 8 तोळे सोनं पाहिजे, मला त्यांनी 5 तोळे घालतो म्हणतात, त्यामुळं मुलगीला मी नकार दिलो म्हणले. मग हे आलं काकांना आला राग, आणि तुम्हाला सांगतो रागा रागाने तुम्हाला सांगतो त्यांच्या हातातली 1 तोळ्याची अंगठी त्या नवरदेवाला दिली त्यांनी.
म्हणजे जो सोयरीक होत तुटत होता त्या सोयरीक जोडण्याचं काम त्यांनी सुद्धा केलेलं आहे, लक्षात घ्या. असं काम उल्लेखनीय कार्य करणारे आमचे काका होते. कारण असे जीवनातले खूप अनुभव, असे प्रसंग आहेत, त्यांच्या जोडीला काम केलेले लोक आहेत, त्यांच्या संघटनेमध्ये त्यांच्या सोबत केलेले कार्य केलेले लोक आहेत, त्यांना खूप म्हणजे अनुभव आहे. असे व्यक्तिमत्व कधी वाटलं नव्हतं असं चालता बोलता देव आमच्यातून निघून जाईल म्हणून. त्यानंतर
पण आज तो आलाय. माझे बंधू रामचंद्र यांचे ते घनिष्ठ मित्र होते. ते असताना 30-40 वर्ष आमच्या घरी आमच्या मातोश्रीबरोबरही त्यांचा संवाद असायचा. खूप घरगुती त्यांचे आमचे रिलेशन्स होते आणि प्रत्येकाच्या बोलण्यातनं त्यांचं वागणं, त्यांचं आचरण कसं होतं हे येणारच आहे. त्यामुळे त्या सर्वाची मी दुरुक्ती करत नाही. प्रत्येकाच्या मनात जो भाव आहे तोच माझ्या मनात आहे. सोलापूर सिद्धेश्वर सहकारी बँकेच्या वतीनं आणि गंभीरे परिवाराच्या वतीनं त्यांना विनम्र अभिवादन.
ते पद मिळवण्यासाठी काय काय प्रयत्न करतात ते सर्वांना जाणून असतो. पण चिदानंद एक अशी व्यक्ती होती, त्यांच्याकडे अनेक पदं चालत आलेले आहेत आणि त्यांनी प्रत्येक पदाला त्यांनी योग्य ते न्याय दिलेला आहे. प्रत्येक ठिकाणी काम करताना त्यांनी आपला वेगळा ठसा उमटवलेला आहे. त्यांचं सगळं काम कार्य चिरस्मरणीय स्मरणात राहणार आहे. देवस्थान पंच कमिटीच्या.
ಇದು ಯಾವ ವ್ಯಕ್ತಿ ತಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ನಿಜವಾಗ್ಲೂ ಕಾರ್ಯರತ ಮಾಡಿದ್ರು ಅಂದರೆ ಅವ್ರು ನಮ್ಮ ಅಮರ್. ಯಾವತ್ತು ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಅವ್ರು ಮುಂದಿರ್ತಿದ್ರು. ಮಾತ್ರ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಇಷ್ಟು ಎಲ್ಲರಿಗೂ ಇದು ಆಗ್ತಾ ಇದೆ ಅಂದ್ರೆ ಯಾರಿಗೂ ಹೇಳೋದಕ್ಕೂ ಮಾತಾಡೋದಕ್ಕೂ ಒಟ್ಟ ಶಬ್ದಗಳು ಕಡಿಮೆ ಬೀಳ್ತಾ ಇದೆ. ಅವ್ರದ್ದೆಲ್ಲ ಕಾರ್ಯನಲ್ಲಿ ಸಹಕಾರ್ಯ ಮಾಡಿದ್ರಂದ್ರೆ ಅವ್ರ ಧರ್ಮಪತ್ನಿಯವರು, ನಮ್ಮ ಮಾಮಿ ಮತ್ತು ಅವರಿಬ್ಬರು ಮಕ್ಕಳು ಇರಲಿ, ಅವರಿಬ್ಬರು ಸೊಸೆಯಾರು ಇರಲಿ, ಅವ್ರು ಯಾವತ್ತೂ ಅನ್ನೋರು ನಮ್ಮ ಸೊಸೆ ಅಂದ್ರೆ ನಮ್ದು ಮಗಳಿದ್ದಂಗೆ ಇದ್ದಾರೆ ಅಂತ.
खरंच हे खेदाचा दिवस आहे. chidanandvanarote आपल्या सर्वातून गेलेलं आहे हे खरं वाटत नाही. ज्या दिवशी 21 तारखेला सकाळी मला शिवानंद सावळगीचं 6:30 6:45ला फोन आलं की आपल्यातून चिदा गेला. 2 मिनटं मी अक्षरशः स्तब्ध झालो. माझा रोजचा रात्रीचा मित्र, मी रात्री 11:30 वाजता हॉटेल बंद करून आले की चिदा इथं कट्ट्यावर बसले राहणार. मी किती जायचा प्रयत्न केलं तरी मला 2-3 शिवाय सोडत नव्हता. असा हा माझा मित्र आज सगळ्यातून गेला. मी त्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो प्रकाशवाले कुटुंबातर्फे.
आपण सगळेजण कधी ना कधी STनं प्रवास केला. STमध्ये तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल, दोन चाकाच्या मध्ये कुठेतरी एका साईडला एक खिडकी असते आणि त्या खिडकीवर लिहिलेलं असतं, संकटात काळी बाहेर पडण्याचा मार्ग. chidanandvanarote म्हणजे जास्ती वर्णन न करता एका वाक्यात जर त्या माणसाचं वर्णन करायचं असेल तर कुणालाही कसल्याही संकटातून बाहेर काढता किंवा बाहेर पडायचं असेल, आमच्या गल्लीतला कुठलाही व्यक्ती असेल, आमच्या समाजाचा कुठला व्यक्ती असेल, आमच्या या परिसरातला कुठला व्यक्ती असेल, तर त्याच्यासमोर एकच नाव आठवायचं. इव्हन त्याच्या पाहुण्या रावळ्यांमध्ये सुद्धा तो जरी लहान असला तरी प्रत्येकाच्या तोंडात सर्वात आधी चिदानंदचं नाव असायचं, जर त्यांना काय झालेलं असेल तर. म्हणून म्हटलं की एकाच वाक्यात या माणसाचं वर्णन करायचं तर झालं तर संकटकाळी बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे chidanandvanarote होता. तर मी सांगू शकत नाही आमच्या गल्लीची, आमच्या भागाची, आमच्या समाजाची किती मोठी हानी ही व्यक्ती गेल्यामुळं झालेली आहे. इथं बसलेले, इथं उभारलेले आमच्या या मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत ते प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती उद्या या शुक्रवारपेठच्या परिस्थितीचं काय असणार आहे याची एक वेगळी चिंता प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आहे. अनेक लोकांचं मयत समोर उभारून करणाऱ्या माणसाचं मयत करायची पाळी काल आम्हाला सगळ्याला आली. आणि म्हणजे त्या मयतीमध्ये सहभागी असलेले ते हलगीवाले असू देत, तिथले ते खड्डा खोदणारे असू देत किंवा ते स्वामी असू देत, त्या प्रत्येकाला रोजचं म्हणून त्याला कोण रडा असा असणारे जे व्यक्ती असायचे त्या सगळ्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरती एक वेगळा भाव आम्हाला सगळ्याला दिसला त्या दिवशी. आणि असा लळा लावलेला की ज्याला रोज गेलं तरी काय वाटत नाही अशी व्यक्तीसुद्धा ज्याला अत्यंत दुःख वाटत होतं असा माणूस हा समाजातून गेला ही गोष्ट वेगळी, पण माझ्या गल्लीतून गेला, माझ्या भागातून गेला, माझ्या लोकांमधून गेला, ही एक मोठी पोकळी आहे. त्यांच्या कुटुंबाप्रमाणे आमच्या भागातील लोकांना, आमच्या मंडळाला सिद्धेश्वर महाराज एक वेगळी ताकद देवो अशी सिद्धेश्वराचरणी प्रार्थना करतो.
या शोकसभेला त्यांना माझं मन भरून आलं आहे. मी कधीही रडू शकतो असं मला वाटतं आहे, कारण मी काँग्रेस कमिटीचा समन्वय समितीचा एक सदस्य असताना बाबुराव अण्णा, येलगुरा सर, मी, युनुसभाई, आम्ही हे समितीचे मेंबर होतो. आणि आपल्यात असं होतं की इकडच्या गटाचा मग तिकडे जायचं नाही, तिकडच्या गटाचा मग तिकडे जायचं नाही, असा त्यांचा वैयक्तिक नियम असायचा. मग हा माणूस 8:15ला माझ्या ऑफिसमध्ये आला रात्री. अरे म्हणलं मी, तुम्ही तर अण्णाची माणसं, कसं आलं माझ्याकडे, काय काम आहे? नाही म्हणले, पक्षाचा नियम, पक्षाचे आदर, तुम्ही आदरणीय आहात म्हणून मी तुमच्याकडे आलो. एक बायोडाटा त्यांनी आणला आणि माझ्या ताब्यात दिला. म्हणले की असं असं अण्णांनी मला तिकीट दिलं आहे, तर माझ्या निवासाची शिफारस तुम्ही पण करावी. म्हटलं तुम्ही निवडून आले जमाय, कारण का तुमचं कार्य हे वेगळं, मी स्पष्ट त्यांना सांगितलं होतं. आणि काळे साहेबांच्या लग्नाच्या दिवशी त्या ताई आणि ते दोघंच उभे होते कॉर्नरला, गणेश टी कॉफीच्या बाजूला. मी कारमध्ये येत होतो. अहो अण्णा म्हणलं तुम्ही इथे का उभे आहेत, चला बसा गाडी बसा. नाही म्हणले गाडी आहे माझी, येते 2 मिनिटात. आणि इतका नम्र माणूस, इतका नम्र माणूस. सोलापूर महानगरपालिकेच्या नगरसेवकामध्ये एक अत्यंत गुणी आणि सरळ माणूस असा माणूस म्हणजे चिदानंद नरोटे साहेब, चिदानंदजी. आणि मी बघितलं आहे, मी त्यांना फार कमी वेळा भेटलो आहे, मात्र त्यांनी कधीही असं केलं नाही की हे गट तिकडं आहे, ते गट तिकडं आहे, मी इकडं आहे तिकडे आहे. आता बऱ्याच लोकांनी सांगितलं की माझ्या इलेक्शनमध्ये काम केलं, त्या इलेक्शनमध्ये काम केलं, मग त्यांच्या इलेक्शन्समध्ये.
chidanand vanarote यांच्या श्रद्धांजली वाहण्यासाठी शोकसभेला आपण उपस्थित आहे. सगळ्यात मोठी शोक तेच आहे की आपल्याबरोबर असणारा लहानापासून ते मोठ्यापर्यंत धार्मिक कार्यक्रम असू द्या, सांस्कृतिक कार्यक्रम असू द्या, कुठल्याही कार्यक्रमामध्ये ज्याने आपलं सहभाग नोंदविलं आणि त्या सहभागामध्ये त्याने काम करत असताना त्यांना दिलेली जबाबदारी, कुठलंही अवघड काम असेल तर चिदानंदला बोलवून ती जबाबदारी दिलं तर चिदानंद ते व्यवस्थितपणे पार पाडत होता. आज ते आपल्याबरोबर नाही आहेत, पण तर त्यांचं काम वर्षानुवर्ष आपल्या समाजामध्ये बोललं जाणार आहे. तेच काम आज येणाऱ्या पिढीला एक प्रकारची शिकवण असणार आहे.
अनेक लोक मोठमोठ्या पदावर जातात, पण मला कुठली पदाची अपेक्षा नाही. पद त्यांच्या मागं धावून जात होतं. असं अनेक संस्थेवर काम केले. अनेक संस्थेवर काम करत असताना कुठलीच आपली अहंकारी नसताना सगळ्याला समाजातल्या लोकांना आपल्यासोबत घेऊन जाणं हे काम त्यांनी जे करून दाखवलं तेच काम आज येणाऱ्या पिढीला पुढे घेऊन जायचं आहे. आज चिदानंद आपल्याबरोबर नाही आहेत. त्यांच्या कुटुंबावर फार मोठं दुःखाचं डोंगर कोसळलं आहे. ग्रामदेव सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो की त्यांना सावरण्याचा शक्ती त्यांच्यामध्ये मिळावं. व चिदानंदना पुन्हा एकदा श्रद्धांजली वाहतो.